आज आपल्या मराठी वाचनाचा दिवस आहे 12वा. बघा, काल आपण काय पाहिलेलं आठवतंय ना सर्वांना? आजचा नवीन शब्द आहे डबा. तुमच्या आमच्या आवडीचा डब्बा. आपली आई शाळेत जाताना छान डब्बा बनवून देते की नाही? डब्यामध्ये आपल्याला छान सँडविच, आपल्या आवडीचा पदार्थ बनवून देते. असा हा सर्वांच्या आवडीचा डब्बा. आजचं अक्षर आहे ड. कोणतं अक्षर आहे? ड. डबा, ड. कोणतं अक्षर आहे आजचं? ड. विसरायचं नाही बरं का. आज 12वा दिवस आहे आपल्या मराठी वाचनाचा आणि त्याच्यामध्ये आपण एक अक्षर आणि एक शब्द पाहिला. शब्द कोणता आहे? डबा. आणि अक्षर कोणता आहे? ड. शब्द आहे डबा आणि अक्षर कोणता आहे? ड. डबा, ड. डबा, ड. मुलांनो, तुम्हाला आता इथं फळ्यावरती काही शब्द लिहिलेले दिसतात आहे. आता तुम्हाला आज काय खेळ खेळायचा आहे बघा. हे जे मी शब्द लिहिलेले आहेत या शब्दाच्या पहिल्या अक्षराला आपल्याला काना द्यायचा आहे आणि मग परत त्या शब्दांचं वाचन करायचं आहे. कसं आहे ते बघूया आपण. आता हे बघा, हा शब्द आहे. ह्या शब्दाच्या पहिल्या अक्षराला आपल्याला काय करायचं आहे? रेष मारायची, म्हणजेच काना द्यायचा आहे. रेष, पहिल्या अक्षराला रेष मारायची. काय शब्द तयार झाला? का च, काच. आलं लक्षात? पहिला शब्द काय तयार झाला? काच. फक्त पहिल्याच अक्षराला आपल्याला रेष मारायची. आता इथं बघा, पहिल्या अक्षराला आपण रेष मारली. काय शब्द तयार झाला? टा च, टाच. आता इथल्या पहिल्या अक्षराला आपण रेष मारूया. काय शब्द तयार झाला? का ट. इथलं पहिलं अक्षर कोणतं आहे? च. आपण त्याला रेष मारूया. चा टा, चाटा. पण ह्या ट ला आधीच रेष होती बरं का, त्यामुळं च ला रेष दिल्यानंतर चा टा, चाटा. आता इथल्या पहिल्या अक्षराला रेष मारूया आपण. बा क, बाक. आता इथल्या पहिल्या अक्षराला आपण रेष मारूया.
काय शब्द तयार झाला? धा क, धाक. इथल्या पहिल्या अक्षराला आपण रेष मारली. काय शब्द तयार झाला? वा घ, वा घ, वाघ. इथल्या पहिल्या अक्षराला रेष मारली. चा क, चाक. काय शब्द तयार झाला? चाक. आता इथं रेष मारली. इथल्या अक्षराला रेष मारल्यानंतर आ ब, आब. इथल्या अक्षराला रेष मारूया. धा व, धाव. आता ह्या अक्षराला रेष मारूया. वा च, वाच. आता ह्या पहिल्या अक्षराला रेष मारू. आ ड, आड. पालकांना एक सूचना की सुरुवातीला मुलं खूप हळूहळू वाचतील, परंतु जसजसा त्यांचा सराव होईल तसतसं ते शब्द लगेच वाचायला सुरुवात करतील. आता परत एकदा आपण याचं वाचन घेऊया. का च काच, टा च टाच, का ट काट, चा टा चाटा, बा क बाक, धा क धाक, वा घ वाघ, चा क चाक, आ ब आब, धा व धाव, वा च वाच, आ ड आड. अशा पद्धतीने आपला आजचा 12वा दिवस झालेला आहे.